नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मंगळवारी रात्री उशिरा आणि बुधवारी पहाटे पहाटे भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर अवघ्या एकवीस मिनिटाचा कार्यक्रम केला आणि पाकिस्तानमध्ये असलेल्या दहशतवाद्यांच्या नऊ तळांचा पूर्ण खात्मा केला. यामुळं संपूर्ण भारतभर आनंद साजरा केला जात आहे. तिकडं पाकिस्तानमधल्या पण बलुचिस्तान प्रांतात ती लोक आनंदोत्सव साजरा करत आहेत, परंतु उर्वरित पाकिस्तानमध्ये मात्र मातम आहे. मातम असण्याचं कारण पण आहे. पाकिस्तानला अतिरेकी कारवाया करून पूर पाकिस्तानच्या एकूण राजकीय आणि जागतिक पातळीवर राजकारणाला पूरक असं ठरणारा मसूदचं अख्खं कुटुंब ऑपरेशन सिंदूरच्या एअर स्ट्राईकमुळं पूर मृत्युमुखी पडलं आहे. त्यामुळं दस्तूरखुद खुंकार दहशतवादी मसूर पण वैतागून गेले असं त्याचं वैत वक्तव्य येत आहे आणि त्या वैतागातून तो मलाच कशामुळं अल्लाह तालानं ठेवलं असं म्हणाल्याचं पण वृत्त आहे. तिकडं रात रात्र उशिरा हल्ला झाल्यामुळं सकाळी सकाळपासूनच पाकिस्तानच्या लष्करानं आणि तेथील स्थानिक पोलिसांनी जिथं जिथं हल्ले झाले तेथील <clears throat> स्थळावर जाऊन पाहणी केली. मृत्युमुखी पडलेल्यांचे मृतदेह दवाखान्यात हलवले, जखमींना दवाखान्यात नेलं आणि मग जे मृत्युमुखी पडले त्यांच्या अंत्यविधीला पण पाकिस्तानी लष्कराचे अधिकारी आणि हे गेल्याचं पण दृश्य आपणाला सर्वत्र पाहावयास मिळालं. यावरून या दहशतवाद दहशतवाद्यांचं पोषण हे पाकिस्तानच करतं हेच जगाच्या समोर दिसून आलं आहे, हे मात्र नक्की. रात्र एक अठ्ठावीस ते एक एक्कावन्नच्या दरम्यान जो हे ऑपरेशन सिंदूरचा हल्ला हल्ला भारतीय लष्करानं पाकिस्तानवर केला, त्याची माहिती देण्यासाठी आज लष्करानं सकाळी पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि या पत्रकार परिषदेत दोन महिला लष्कर अधिकाऱ्यां अधिकाऱ्यांनी हल्ला कोठे कसा केला, त्यात काय नुकस दहशतवाद्याचं काय नुकसान झालं, भारताला काय हे झालं, याची माहिती त्यांनी पत्रकारांना न घाबरता दिली. त्यात एक होती एक होत्या कर्नल सोफिया कुरेशी, ज्या एकोणीसशे नव्याण्णवपासून भारतीय लष्करात कार्यरत आहे. तर दुस दुसऱ्या होत्या विंग विंग कमांडर व्योमिका सिंग, त्याही दोन हजार पाच नंतर भारतीय लष्करात, तेही वायुदलात त्या आपली सेवा बजावत आहेत. या दोघींनी पाकव्याप्त काश्मीरमधील पाच अतिरेक्यांची तळ आणि पाकिस्तानमधील सियालकोट आदी चार अतिरेक्यांच्या तळावर भारताच्या लष्करानं राफेल विमानाच्या मदतीनं त्याच्यावर स्कूप या नावाच्या मिसाई मिसाईलनं हल्ले केले. हे हल्ले अचूक असे तिथं त्याच्यावर झाले आणि एकाही भारतीय विमानानं आंतरराष्ट्रीय विमान हद्दीचं उल्लंघन केलं नाही, हेही या दोघींनी सांगितलं. या एकंदरीत ऑपरेशन सिंदूरला वेळ का लागला याबद्दल उलटसुलट चर्चा गेल्या हे होत होती, पण आज आज ज्यावेळेस प्रत्यक्ष ऑपरेशन सिं सिंदूर यशस्वी झालं त्यावेळेसपासून भारतातील विरोधी पक्षनेते असो की सत्ताधारी, या सर्वांनी भारतीय लष्कराचं तोंड भरून स्वागतच केलं आहे. ऑपरेशन सिंदूर सगळी जमवाजमव करण्यात अजित डोवल यांची सर्व शक्ती त्यांनी पणाला लावली आणि त्यांनी आखून दिलेल्याप्रमाणेच वेळ काळ ठरवून ऑपरेशन सिंदूर पार पडलं.
ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याच झाल्याबरोबर भारतीय लष्करानं आपल्या ट्विटर हँडलवर जय हिंद असं वाक्य टाकलं आणि त्यावरून संपूर्ण भारतीय जनतेला ऑपरेशन सिंदूर यशस्वी पार पडलं याची पहाटे पहाटेच कल्पना आली आणि त्यामुळं मग आज दिवसभर सर्व भारतभर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. धाराशिव जिल्ह्यातही धाराशिव शहरात भारतीय जनता प-, पार्टी पार्टीनं शिवाजी चौकात येत भार भारताबद्दल घोषणा देत या ऑपरेशन सिंदूरचा संदर्भात जल्लोष साजरा केला. तर तिकडं उमरग्यात भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष कैलास शिंदे आणि त्यांच्या सहकार्यांनी उमरग्यातील शिवाजी चौकात लोकांना पेढे वाटून आणि जोरदार घोषणा देत ऑपरेशन सिंदूरचं स्वागतच केलं. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.